घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
रामानंदनगरमध्ये जिल्हास्तरीय आरोग्य महाशिबिरात 1233 नागरिकांनी घेतला लाभ. पलूस कडेगाव तालुक्याच्या विकासासाठी डॉक्टर पतंगराव कदम यांचे मोठे योगदान आहे. आरोग्य विभागाची गरज कोरोना काळात कळाली. आरोग्याच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवा, असे मत जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र लाड यांनी व्यक्त केले. ते रामानंदनगर येथे डॉक्टर पतंगराव कदम यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जिल्हा परिषद सांगली व पंचायत समिती पलूस यांच्या वतीने आयोजित जिल्हास्तरीय महाशिबिर प्रसंगी बोलत होते. या आरोग्य शिबिराचे उद्घाटन विधान परिषदेचे माजी आमदार मोहनराव कदम यांच्या हस्ते झाले. यावेळी वसंतदादा सहकारी साखर कारखान्याचे संचालक गणपतराव सावंत, काँग्रेस नेते सुनील सावंत, गटविकास अधिकारी अरविंद माने प्रमुख उपस्थित होते. या आरोग्य शिबिराचा लाभ 1233 नागरिकांनी घेतला, तर 92 रुग्णांना पुढील उपचारासाठी संदर्भित केले. यावेळी भारती हॉस्पिटल, सेवा सदन हॉस्पिटल, कुलकर्णी हॉस्पिटल मिरज, स्त्रीतज्ञ, बालरोगतज्ञ, नेत्रतज्ञ, फिजिशियन, सर्जन सर्व डॉक्टर उपलब्ध होते. शिबिरामध्ये तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर रागिनी पवार, ग्रामीण रुग्णालय पलूसचे वैद्यकीय अधीक्षक doctor Balaji Bhise, doctor Akshay Patil, doctor Aishwarya Chougule, doctor Sushil Gotpagar, doctor Avinash Patil, doctor Sophia Shaikh, doctor Poojashree Jagtap, Sawantpur sarpanch Pralhad Jadhav, Ramanandnagar sarpanch Sumaiya Kolhapure, Amnapur sarpanch Balika Patil, Dudhondi sarpanch Usha Deshmukh, Pundiwadi sarpanch Jalinder Jadhav, Prashant Nalawade, Sandgewadi sarpanch Amar Vadar, Vijay Arbune, Sunil Tupe उपस्थित होते.